हाय हॅलो, मी मनीषा आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर चला, आत्ताच मी फ्रेश वगैरे झाली, त्यानंतर आता स्वयंपाक पण झाला आहे माझा. आता मस्तपैकी कपडे वगैरे धुवायचे, तर कपडे वगैरे धुवून घेते. आणि हे बसले इथं पसारा आवरत, त्यांचं ते आवरून घेणार आहे, माझा मी आवरणार आहे. तर चला मी तुम्हाला पुढं दाखवते. मित्रांनो बघा, इथं चाललंय कपाट आवरायचं काम. त्यांचं वाढले कपडे ठेवता येते घड्या मारून. माझं आवरायचं आहे, पण ते मला म्हणे त्याचं त्यांनी आवरायचं, तर ते मला ते आता त्यांचं आधी आवरून घेणार आहे, मग मी माझं आवरायला काढणार आहे. बरोबर ना हो? <coughs> त्यांचं चाललंय माझी डॉक्युमेंटची फाईल उचकायचं काम. बघा यांचं काय चाललंय आपण बघू. तर चला. बघा माझी फाईल उचकताय. काय
तेरावीच आहे ना?
नाही
हं?
नाही कोणतं
तेरावीच आहे.
नाही, दाखवा इकडे करा मला पाच पाहू.
हो, बारावीचा का तेरावीचा आहे पण
एम एस सी आय टीचं इथे नीट बघा. बघा मला किती मार्क्स होते, बघा किती मार्क्स, ती मार्क्स आहे शंभर पैकी पहा ना.
एक्क्याण्णव.
मग शंभर पैकी एक्क्याण्णव मार्क्स होते.
हे दहावीचं आहे, बरोबर ना?
एक्क्याण्णव. हं कोणतं नाही, बारावीचं आहे.
हे दहावीचं आहे ना? हो,
ये
हे वाटतं महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळ पुणे.
बघा बघू राहिले कशाला किती मार्क्स होते, कशाला काय होते.
हे दहावीचं आहे.
रिकामे दुसऱ्यांच्या. मित्रांनो, हे मला म्हणते माझ्या आधार कार्डची झेरॉक्स कशाला ठेवली आहे तुझ्या डॉक्युमेंटमध्ये. म्हटलं ते मी मला मारलं का, मी निघून गेले का, पोलिसांना पुरावा लागत राहतो म्हटलं आधार कार्डाचं, म्हणून ठेवले. बरोबर आहे की नाही मित्रांनो? मग आता कधी पण गरज पडते, आपल्याकडे असलं तर कधी पण काम येते का नाही? बघ कळत नाही.
हो ना, फेकून बाहेर.
या खिडकीतून फाईल
काय म्हणते, काय म्हणते?
मित्रांनो, या माझी फाईल कशी खिडकीतून बाहेर टाकताय.
बाय
ओ खराब होईल चिखलानी, अहो खराब होईल चिखलानी.
बाय हो दे ना मग, थोडी खराब होईल ना.
बघा किती वेळात काढता मला.
काय करू सांग? मला फेकाय काहीच टाईम नाही लागत. पाहिजे का?
ओ फेकू ना, चिखलानी भरला, चिखलानी भरल.
पाहिजे का? पाहिजे का? ए बाय, दिली सोडून,
अहो चिखलानी, तेव्हा ते ऐकतीच नाही.
दिली सोडून.
बा खाली लोंबकळती सोडली आणि हाताने धरून ठेवली.
<laughs> सोडली मी कर.
मला आवरायचंय, तुम्ही तुमचं लवकर आवरून घ्या.
हा, सोडून दिली असती पण जाऊ द्या.
मित्रांनो, त्यांचा आवरून झालाय पसारा, आता मी माझा काढलाय. बघायचं तुम्हाला माझं किती त्यांच्या दुपटी तिपटी नाही बघायचं का? हे बघा, साड्या बाजूला, ड्रेस बाजूला, नव्या साड्या सगळं एकत्र केलंय. आता मस्तपैकी आता सगळं वेगवेगळं करते, ड्रेसला पण इस्त्री वगैरे करून ठेवते. तर चला आता मस्त आवरून घेते, मग तुम्हाला दाखवते कसं आवरलं. मित्रांनो बघा, झालंय माझं कपाट आवरून.
मांडवाच्या दारी नवरदेव नवरदेव चला नवरदेव नवरदेव मांडवाच्या दारी.
इथं दररोज घालण्यासाठी साड्या ठेवल्या, या ड्रेस ठेवले, इथं खाली पूर्ण ड्रेस ठेवले, खाली स्वेटर आणि ब्रश ठेवल्या आणि काही जुने कपडे. तर बघा इथं सगळे ड्रेस, इथं दररोज डेली यूजसाठी साड्या आणि इथं पण साड्या ठेवल्या. मित्रांनो, मी आताच फ्रेश वगैरे झाली आहे, झाडझूड वगैरे सर्व आवरलं आहे. मला आता स्वयंपाक करायचा आहे, मस्तपैकी फुलवर करायची आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. मी आता फुलवर चिरून उकडत ठेवली आहे मस्तपैकी. चला तर आपण बघू. आणि आज मी लय मस्त बाहेर साफसफाई केली, मी तुम्हाला उद्या दाखवेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला मी तुम्हाला फुलवर उकडत टाकली ते दाखवते आणि पीठ मळून पोळ्या करते. आज मला स्वयंपाकाला बिलगायला थोडासा टाईम झाला, कारण की सकाळी कपाट वगैरे आवरल्यानंतर थोडंसं बाहेर साफसफाई केली, त्यामुळं आता दिवाळी आली आहे, त्यामुळं आता जरासं साफसफाई लवकर करून घ्यावं म्हटलं, कारण दिवाळी जवळ आली का करू करू म्हणतो होत नाही, त्यापेक्षा आधी बिलगल्यानंतर होऊन जातं. त्यासाठी मी ह्या वर्षी लय लवकर बिलगली आवरायला. घरात तर आवरलंच आहे, पण बाहेर पण आवरून घेतले. आता पुढचं राहिलं आहे ते उद्या पाऊस नाही आला तर. त्यात मग असे गवाळ काढलं, हे म्हणे थोडंसं राहू दे, घरात जाऊ आणि जेवण करू आणि नंतर काढू. लगेच पाऊस आला. त्यांना म्हटलं आधी काढून घेऊ, कारण पावसाचं कसं आहे कधी पण येतो, त्यापेक्षा आधी काढून घेतलं टेन्शन नाही. सकाळी पण दैवर राहतं, त्यामुळं सकाळी काढता येत नाही. मस्तपैकी फुलवर उकडत ठेवली, उकडून घेतली का मस्त लागते. परतवल्यावर पण छान लागते, पण यांना नाही आवडत, यांना उकडलेलीच आवडत नाही, त्यामुळं उकडत ठेवली. उकडेल मध्ये न उकडेल मध्ये काय चव वेगळी लागते का?
चव वेगळी लागते नाही, पावडरी मार राहत्या,
मग हम्म हम्म
जंतू राहत्या, मरून जात्या.
हम्म हम्म मरून मग त्यातच मिक्स होत्या का?
हम्म.
मित्रांनो, इथं बेलाच्या झाडाला दिवा लावायला आलो होतो, पण ना मग अशी पाऊस आला तेव्हा थोडंसं दिवा आणि वात वल्ली झाली होती, त्यामुळे ते तडतड करत होतं. आता इजला परत लावला आहे, आता राहतो का नाही काय माहिती. त्यांना म्हटलं होते पत्रा खाली करा, पण त्यांनी काही केलं नाही.
परमानंदम कृष्ण मंदिर जगद्गुरु.
तर.